नमस्कार, तर आज आपण आलेलो आहोत टिकलेश्वराच्या पायथ्याशी असलेल्या ओझरे खुर्द गुरववाडीमध्ये. तर मित्रांनो, वाघजाई देवी तसेच संबादेव तसेच श्री दत्तगुरू महाराजांचं मंदिर आपल्याला ओझरे खुर्द गुरववाडीमध्ये दिसतं. एंट्रन्स करताना सुंदर अशी कमानी आपल्याला दिसते. आजूबाजूलाच हिरवागार निसर्ग आणि देवरुख ते संगमेश्वर व्हाया काटवली मार्गे जोडणारा रोड, समोर टिकलेश्वराचा डोंगर आणि पायथ्याशी वसलेलं हे ओझरे खुर्द गुरव ओझरे खुर्द गुरववाडी तसेच ओझरे खुर्द गाव. तर आता आपण ओझरे खुर्द गुरववाडीमध्ये प्रवेश करूया. प्रवेश करतानाच आपल्याला समोर सुंदर अशी श्री दत्त मंदिर ओझरे खुर्द गुरववाडी अशी कमानी दिसते. सोबत सुजल आणि हर्षा दोघे जण आहेत. दोघेसुद्धा ओझरे खुर्द गुरववाडी या नमनात काम करतात. तर हा गाव तशीच ही वाडी बघितलात तर ओझऱ्यात बरीचशी नमन आहेत. तर ओझरे खुर्द गुरववाडीचं नमन, फेमस नमन आपल्याला याच वाडीतून मिळतं. नवीनच बांधलेलं श्री सांबा वाघजाई देवी मंदिर आणि बाजूलाच श्री दत्तगुरूंचं मंदिर हे ओझरे खुर्द गुरववाडी मच्या मध्यभागीच आहे. तर आज आपण वाघजाई देवीचा आशीर्वाद घेऊया. सुरुवातीलाच आपल्याला श्री शंकराची पिंडी दिसते. त्याचबरोबर इकडे वरती ज्या काकड्या बांधल्या आहेत त्याला मंडपी असं म्हणतात आणि ही मंडपी पारंपरिक पद्धतीने दसऱ्यामध्ये बांधलेली होती. समोर वेगवेगळे देव आपल्याला दिसत आहेत. तर आई वाघजाईचा सुंदर असा नजारा आणि नाव आपल्याला दिसतंय. सुरुवातीलाच बघितलं तर श्री वाघजाई देवी, त्याच्यानंतर महालक्ष्मी देवी, केदारलिंग, त्याच्यानंतर विठलाई देवी आणि पडळकरीन देवी, सोबत पावनाई देवी अशी बऱ्याचशा देवी देवता आपल्याला या मंदिरामध्ये दिसतंय. आजूबाजूचा निसर्ग आणि येथील शांतता मोहून टाकणारे आहे. वाडीतील मंडळी, त्याच्यानंतर पाहुणेसुद्धा इथे ओटी भरण्यासाठी आणि दसऱ्यासाठी उपस्थिती दर्शवतात. अशा प्रकारे हे श्री सांबा वाघजाई देवीचं मंदिर नवीनच बांधलेलं आहे आणि आज आपण ओझरे खुर्द गुरववाडी जे नमनासाठी फेमस आहेत या गावामध्ये आलेलो आहोत. तर व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.